नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करीत आहे. मी बाजारातनं अशा ह्या मोठ्या मोठ्या तीन कैऱ्या आणलेल्या आहेत, हिरव्यागार आणि एकदम टणक कडक अशा या कैऱ्या आहेत. आणि त्या आता आपण काय करायचं, त्याचे डेट काढायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपण त्याचे डेट काढायचे आहेत आणि सगळ्या साला काढून घ्यायच्या आहेत. साल्या काढल्यानंतर त्यांना आपल्याला लांब लांब असं कापायचे आहेत. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, एक भांडं ठेवलं आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. त्या आंब्याच्या फोडी जेवढ्या बुडतील तेवढं पाणी ठेवायचं. हे पहा, अशा प्रकारे लांब लांब आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि थोडं चमच्याच्या सहाय्याने इकडे तिकडे हलवून आपण त्याला झाकून एक छान उकळी आणायची आहे. अगदी तीन चार मिनटातच उकळी येईल. आणि हे पहा, आंब्याच्या फोडींचा कलरसुद्धा बदललेला आहे आणि छान ते शिजलेले पण आहेत. आता आपण चमच्याच्या सहाय्याने बघूया ते शिजलेत कसे. तर हे बघा, एका हातात मी दुसऱ्या सुरी घेतली आहे आणि त्याला कट करते. एकदम इझी असं आतमध्ये जाते सुरी, याचा अर्थ एकदम व्यवस्थित असे त्या फोडी शिजलेल्या आहेत. आता त्या का गाळून घ्यायच्या. गाळून घेतल्यानंतर जे पाणी उरलेलं असतं त्याच्यात आपण जिरं आणि काळा नमक वगैरे घालून ते पिऊ पण शकतो, खूप छान लागतं. म्हणजे जे पाणी आहे ते सुद्धा आपलं वाया जाणार नाही. आता एका भांड्यामध्ये ते सगळं आपण काढून घेतलेलं आहेत फोडी आणि जेवढ्या फा फोडी आहेत तेवढीच पिठी साखर टाकलेली आहे. ती चमच्याच्या साहाय्याने जरा हलवून घ्यायची. सर्व फोडींना व्यवस्थित साखर लागेल अशा प्रकारे आपण सगळं हलवून घ्यायचं आहे ते. हे पहा, असं छान सगळीकडे साखर पसरली पाहिजे आणि त्याच्यावर झाकण ठेवून ते पंधरा एक मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. हे पहा, अशा प्रकारे पूर्ण पाणी होतं त्या साखरेचं आणि साखर त्या फोडींमध्ये पूर्ण छानपैकी अशी मुरते. आता आपण हे सगळं गॅसवर ठेवायचं. हे भांडं आता गॅसवर ठेवलेलं आहे आणि थोडा वेळ चमच्यानी हलवायचं आहे. त्याचा थोडा पक्का पाक झाला पाहिजे. हे एकदम साखर वितळलेली आहे आणि त्याचा पक्का पाक आपल्याला करायचा आहे. तुम्ही अख्खी साखर टाकली तरी चालेल, पण तिला विरघळायला जरा जास्त वेळ लागतो. आता हे व्यवस्थित हलवायचं. हे पहा, एकदम उकळी आली आहे. आपल्याला पक्का पाक म्हणजे आता मी तुम्हाला दाखवणारच आहे की पक्का पाक झाल्यानंतर कसा चेक करायचा. हाताला अशी एक तार येते आणि हे समजा तुम्ही करून ठेवलं तर तुम्हाला वर्षभर छान टिकतं. चपाती पुरी ह्याच्याबरोबर खायला अतिशय छान लागतं. लहान मुलं तर अतिशय आवडीने खातात.
हे पहा, एकदम पातळ पाणी झालेलं आहे, पाक एकदम पातळ झालेला आहे. ते थोडं घट्ट व्हायला पाहिजे. हे पाक झालेलं नाही, नुसतंच हाताला चिकट चिकट लागतंय, चिकट चिकट लागतं, व्यवस्थित लागत नाहीये. आता हे पूर्ण असं फेस आला आहे. आता घट्ट पाक होण्याची क्रिया चालू झाली. हे बघा, ह्या अशा प्रकारे एक तार येते. आणि आता आपला हे जे मुरांबा आहे तो झालेला आहे. तुम्ही एकदा करून पहा, कसा झाला ते मला कमेंट्समध्ये कळवा. आणि अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याचा आनंद घेता येईल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.